पराभव हा शब्द देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दकोशात नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात ते एकमेव नेते ठरले ज्यांनी वारंवार विरोधकांना चतुराईने चेकमेट केलं. शरद पवारांसारख्या चाणक्यालाही त्यांनी धोबी पछाड दिला आणि हेच कारण आहे की फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्यातील महायुती सरकारला पुन्हा एकदा जनतेनं कौल दिलाय. बावीस जुलै एकोणीसशे सत्तर नागपूरमध्ये गंगाधरराव फडणवीस आणि सरिता फडणवीस यांच्या घरी त्यांच्या द्वितीय पुत्राचा जन्म झाला. त्यांचं नाव ठेवण्यात आलं देवेंद्र, म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होय. याच देवेंद्रजींचा शालेय शिक्षणावेळीचा एक किस्सा आहे. देवेंद्रजी पाच वर्षाचे होते त्यावेळी त्यांनी आणीबाणीचा काळ जवळून पाहिला आणि अनुभवलाही. हा तो काळ होता इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली होती.
आमच्या वडिलांना ज्यावेळेस अटक झाली, जवळपास वीस महिने जेलमध्ये होते आणि त्यावेळी आम्ही लहान होतो, त्यामुळे एवढंच कळायचं की इंदिरा गांधींनी आपल्या वडिलांना अटक केली आहे. कधीतरी महिन्या दीड महिन्यातनं परमिशन मिळायची तर डबा घेऊन आम्ही जेलमध्ये जायचो, तर त्यांची भेट व्हायची. त्यांना जर कोर्टात आणलं तर मग कोर्टामध्ये आम्ही डबा घेऊन जायचो आणि त्यांच्यासोबत डबा खायचो, ती भेट व्हायची.
युवावस्थेपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात ते स्वयंसेवक म्हणून सक्रिय होते. देवेंद्र फडणवीस सतरा वर्षांचे होते तेव्हा त्यांचे वडील गंगाधर फडणवीस यांचं निधन झालं. पुढे एकोणीसशे एकोणनव्वद साली गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना भाजपाची विद्यार्थी शाखा ए बी व्ही पी त्यांनी जॉईन केली. एकोणीसशे ब्याण्णव साली प्रथमच त्यांनी नागपूर महापालिकेची निवडणूक जिंकली आणि पहिल्यांदा ते नगरसेवक बनले. पुढे एकोणीसशे सत्त्याण्णव साली नागपूरचे युवा महापौर बनवण्याचा मानही त्यांनी मिळवला. वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी ते महापौर झाले होते. एकोणीसशे नव्याण्णव साली ते पहिल्यांदाच आमदार झाले. आता दोन हजार सहा सालचा एक इंटरेस्टिंग किस्सा आपण ऐकूयात. नागपूरच्या एका गारमेंट शॉपच्या होर्डिंग्जवर एक जाहिरात झळकते आणि त्या होर्डिंग्जवर मॉडेल म्हणून देवेंद्रजींचा फोटो झळकतो. जेव्हा नागपुरात जाहिरातीच्या होर्डिंग्जवर देवेंद्रजींचे फोटो झळकले तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी त्यांना खास दिल्लीत बोलावून घेतलं. देवेंद्रजी हे वाजपेयींच्या खोलीत पोहोचताच आइये आइये मॉडेल विधायकजी असं स्वागत खुद्द वाजपेयीजी करतात. या खोलीत उपस्थित सर्व लोकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं.
माध्यमांमध्येही देवेंद्रजींची प्रतिमा अभ्यासू आमदार अशी होती. त्यातच दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडे केंद्रात मंत्री झाले. त्यानंतर राज्याच्या विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या होत्या. नितीन गडकरीही राष्ट्रीय राजकारणात होते. अशा वेळी एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आणि देवेंद्र फडणवीसांच्या हाती महाराष्ट्र भाजपाची धुरा आली. देवेंद्रजी भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले. त्यांच्या नेतृत्वात भाजपनं दोन हजार चौदाची विधानसभा स्वबळावर लढवली. एकशे बावीस जागा जिंकत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनला. एवढं अभूतपूर्व यश, तेही स्वबळावर, भाजपला प्रथमच मिळालं होतं. मोठ्या नेत्यांना बाजूला सारत केंद्रीय नेतृत्वानं देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाचा मान दिला.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
चव्वेचाळीसाव्या वर्षी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सलग पाच वर्ष ते मुख्यमंत्रीपदी राहिले. तेव्हा आणखीन एक रेकॉर्ड त्यांच्या नावे झाला, तो म्हणजे तब्बल एकोणचाळीस वर्षानंतर महाराष्ट्राच्या एका मुख्यमंत्र्यानं सलग पाच वर्षाची टर्म पूर्ण केली होती. पण दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी घात केला. निवडणुकीपूर्वी भाजपशी युती केली, जादा जागा पदरात पाडल्या. या निवडणुकीत युतीनंतरही भाजप एकशे पाच पर्यंत खाली घसरली आणि शरद पवारांनी हे बघूनच फासे टाकायला बहुधा सुरुवात केली असावी. दुसरीकडे उद्धव मुख्यमंत्रीपदावर अडून बसले होते. एकोणीस दिवसानंतरही सत्ता स्थापनेबाबत तिढा सुटत नव्हता. मग राष्ट्रपती शासन लावलं गेलं. पण बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सत्ता स्थापनेचा निर्णय घेतला आणि मग महाराष्ट्राच्या राजकारणाची चक्र फिरू लागली. तेवीस नोव्हेंबरच्या सकाळी अचानक मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी शपथ घेतली. अजित पवारांच्या राजीनाम्यामुळे ऐंशी तासांचं सरकार चाललं होतं. पुढे मविआच्या तीन पक्षांच्या सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बनले आणि मग देवेंद्रजी दोन हजार एकोणीस साली विधानसभेचे विरोधी पक्षनेते बनले. फडणवीसांची ती मिश्किल टिप्पणी आजही सर्वांच्या आठवणीत आहे.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊं.
पुढे तीस जून दोन हजार बावीसचा तो दिवस. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण पक्षादेश मानत देवेंद्रजी उपमुख्यमंत्री बनले. विरोधी पक्षांनी त्यांना डिवचलं, पण त्यांनी संयम दाखवला. शरद पवारांच्या पक्षात फूट पडत एक मोठा गट अजित पवारांच्या नेतृत्वात एन डी ए सरकारमध्ये पुढे सामील झाला होता. पवारांना बसलेला हा मोठा धक्का होता. पण हे विसरता येत नाही की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे फक्त नऊ खासदार निवडून आले होते. त्यामुळे मविआचं बळ वाढत होतं. शरद पवारांनी पुन्हा मविआची मोट बांधत विधानसभा लढवली, पण देवेंद्रजींपुढं त्यांचा टिकाव लागला नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष बनला आणि देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
पवार हरले, शेवटी काय, शरद पवारांना वारंवार चेकमेट देत आपणच महाराष्ट्राचे बिग बॉस आहोत हे देवेंद्र फडणवीस यांनी सिद्ध केलं.
KayChalalay?